Solapur शहरातील एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या फिल्मी स्टाईल अपहरण प्रकरणात पोलिसांनी अवघ्या चार तासात पीडिताची सुटका करून चार आरोपींना लोखंडी हत्यारे, पांढरी टोयोटा कारसह ताब्यात घेतले. जुन्या वैमनस्यातून ही धाडसी घटना घडल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता विष्णू शिवराय हांडे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांचा भाऊ शरणू शिवराय हांडे राहणार साईनगर अक्कलकोट रोड यांचे समाधान नगर रोडवरील राज बियर शॉपीच्या मागून पाच ते सहा जणांनी पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून अपहरण केले आहे. तक्रार मिळताच पोलिसांनी वेगाने हालचाली सुरू करत चार स्वतंत्र पथके तयार केली. घटनास्थळी हजर असलेल्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांकडून आरोपी आणि वाहनाचे वर्णन मिळाले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले, तसेच तांत्रिक तपासाद्वारे वाहन कोणत्या दिशेने गेले याचा शोध घेण्यात आला. तपासातून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने वाहनाचा पाठलाग सुरू केला. अखेर कर्नाटकातील विजयपूर सोलापूर महामार्गावरील होर्ती गावाजवळ उड्डाण पुलाजवळ आरोपी आणि पीडित यांना अडवण्यात यश आले. पोलिसांनी शरणू हांडे यांची सुखरूप सुटका केली आणि अपहरणासाठी वापरलेली टोयोटा कार क्रमांक एम एच बारा एक्स एक्स पासष्ट सत्तेचाळीस ताब्यात घेतली. यावेळी अमित म्हाळपा सुरवसे वय एकोणतीस राहणार मणिधारी सोसायटी अक्कलकोट रोड सोलापूर, सुनील भीमाशंकर पुजारी वय वीस राहणार साईबाबा चौक सोलापूर, दीपक जयराम मेश्राम वय तेवीस राहणार आशानगर सोलापूर, अभिषेक गणेश माने वय तेवीस राहणार एकतानगर सोलापूर यांच्याकडून लोखंडी हत्यारे आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. प्राथमिक तपासात हा प्रकार जुन्या वैमनस्यातून घडल्याचे उघड झाले आहे. गुन्हा दाखल प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम एकशे चाळीस एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद सह शस्त्र कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय खोमणे करत आहेत. कारवाई सहभागी अधिकारी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खेरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक सुनील तोरगे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदन शिवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक Mahendra Gadhave, police head constable Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Shailesh Swami, Amol Yadav, Amsiddh Nimbal, Suhas Arjun, Shankar Yalgi, Kishor Bhangonti, Avinash Digole, Saklen Mukadam तसेच गुन्हे शाखेतील अंकुश भोसले, शैलेश बुगड, काशीनाथ वाघे, अभिजित धायगुडे, राजकुमार वाघमारे यांनी मोलाचा वाटा उचलला.